मंडळी, खरं तर उद्यापासून नागपुरात हिवाळी अधिवेशन सुरू होते आणि त्यामुळं आज दिवसभर वेगळीच लगबग, गडबड, धावपळ पाहायला मिळाली. indigo विमानसेवेच्या अनागोंदीचा फटका हा अनेक आमदारांनाही बसला. मिळेल त्या मार्गानं नेते मंडळी नागपूरला पोहोचत होती. सरकारला कोंडीत पकडण्यासाठी कुठे विरोधकांच्या बैठका सुरू होत्या तर त्याला तोंड देण्यासाठी कुठे सत्ताधारी रणनीती आखत होते. काय काय घडलं आजच्या दिवसभरात पाहूयात पुढच्या रिपोर्टमधून.
हिवाळ्याच्या गुलाबी थंडीतही नागपूरमधलं वातावरण मात्र चांगलंच तापलं, कारण राज्याचं मंत्रिमंडळ, विरोधी पक्ष आणि सगळेच आमदार सध्या नागपूर मुक्कामी आहे, कारण तिथे सोमवारपासून सुरू होत आहे राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन. हे अधिवेशन कसं पार पडणार याची झलक अधिवेशनाच्या पूर्वसंध्येलाच पाहायला मिळाली.
पंच्याण्णव ते नव्याण्णव आमचे मुख्यमंत्री मनोहर जोशी सर होते, ते सुद्धा विरोधकांचा किती सन्मान करत होते हे आम्ही बघितलं. आणि आता ह्यांचा अहंकार, ह्यांची मस्ती, यांना गर्व, समोरच्या माणसांच्या संख्याबळाप्रमाणे तुच्छतेनं वागणूक देणं, हा जो काही यांचा कारभार आहे, ती चहापानाला जा कशा करता?
indigo विमानाच्या अनागोंदीचा फटका आदित्य ठाकरेंसह अनेक नेत्यांनाही बसला. फ्लाईट रद्द झाल्यामुळे काही मंत्र्यांनी चार्टर्ड विमानात सामावून घेतलं, तर अनेकांनी रस्त्याने नागपूरला जाण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे विरोधी पक्षांच्या काही नेत्यांना बैठकीला वेळेत नागपूरला पोहोचता आलं नाही.
काही लोक बाय रोड जात आहेत, काही लोक दुसऱ्या एअर इंडिया असेल, स्पाइस जेटच्या विमानांची व्यवस्था करतायत, काही लोक ग्रुपनी एकत्र येऊन काही चार्टर फ्लाईट करता येते का याचा विचार करतात. शेवटी अधिवेशन चालू आहे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक भागातल्या आमदाराला नागपूरला पोहोचणं खूप महत्त्वाचं आहे, जरुरीचं आहे. त्यामुळं जो जो मार्ग मिळेल त्या त्या मार्गाने ते जात आहेत.
मी अ, उद्या सकाळी साडेपाचची फ्लाईट उद्या सकाळी साडेपाचची फ्लाईट सकाळी केली होती, अ, म्हणजे अजूनही आहे ती, पण अ, साधारणतः लक्षात आलं एक तीन चार दिवसापासून की अ, सतत फ्लाईट कॅन्सल होत आहेत. सकाळी आता गाडीने निघणार होतो, पण अ, काल अ, संध्याकाळी मला दादांचा म्हणजे सहकाऱ्यांचा फोन आला की आपण काही आमदार सोबत जाऊ, तर त्यांच्यासोबत दुपारी अडीच वाजता जाणार आहे, कारण अधिवेशनसुद्धा महत्त्वाचं आहे आणि वेळेत पोचायला पोचणं हे फार महत्त्वाचं आहे.
दिवसभर विरोधी पक्षाच्या बैठकांचा धडाका सुरूच होता. त्यात सरकारला घेरण्याची रणनीती ठरवली गेली. तर विधान परिषद सभापती राम शिंदेंनी अधिवेशनाच्या तयारीची माहिती घेतली. संध्याकाळी सरकारचा चहापानाचा कार्यक्रम पार पडला. सरकारकडून विरोधी पक्षाला चहापानाचं निमंत्रणही दिलं गेलं, मात्र विरोधकांनी अपेक्षेप्रमाणे त्यावर बहिष्कार टाकला. विजय वडेट्टीवार आणि भास्कर जाधवांनी सरकारवर टीकेची झोड उठवली आणि बहिष्कार टाकण्याच्या कारणांची यादीच सादर केली.
दोनही सभागृहाचे विरोधी पक्षनेते रिक्त आहेत.
ज्यांना ज्यांचे हे दोनही पदं संविधानिक पदं आहेत असं आम्ही म्हणतो आणि आहेतच मुळात, दोनही संविधानिक रिक्त पदे ठेवून संविधानाचा वर अविश्वास दाखवणाऱ्या सत्ताधाऱ्यांच्या चहा पाण्याला जाण्याचा आम्ही टाळला आहे आणि म्हणूनच आज चहा पाण्यावर बहिष्कार टाकलेला आहे.
घटनेमध्ये कुठेही उपमुख्यमंत्री नेमण्याची तरतूद नाही, कायद्यामध्ये नाही, नियमामध्ये नाही. जे कॅबिनेट मंत्री असतात त्या मंत्र्यांना जो दर्जा असतो त्याच्या पलीकडे उपमुख्यमंत्र्यांना काहीही विशेष अधिकार आणि दर्जा नाही. परंतु यांची स्वतःची राजकीय व्यवस्था होण्याकरता म्हणून यांनी ती पदं मात्र नेमली, पण विरोधी पक्षनेतेपद ने-, नेमायचं नाही. आणि म्हणून अशा पद्धतीच्या लोकशाही न मानणाऱ्या सरकारबरोबर, संविधानाचा ठाई ठाई अपमान करणाऱ्या सरकारबरोबर, कुठल्याही प्रकारची लोकशाहीची मूल्य न पाळणाऱ्या सरकारबरोबर आम्ही चहापानाला का जावं, कशाकरता जावं?
चहापानानंतर सरकारकडूनही मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदेंनी विरोधकांच्या टीकेला उत्तर दिलं. मुलाच्या लग्नासाठी बहारीनला गेलेले उपमुख्यमंत्री ajit pawar यावेळी गैरहजर होते. मात्र फडणवीसांनी पत्र उशिरा मिळाल्याचा किस्सा सांगताना महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षात समन्वय नाही अशी कोपरखळीही मारली.
आताचा विरोधी पक्ष हा दिशाहीन आहे, मुद्दे देखील नाहीत आणि मुद्दे रेटून नेण्याकरता त्या ठिकाणी जे करावं लागतं ते करण्याची इच्छाशक्ती देखील विरोधी पक्षामध्ये दिसत नाही. जे जे प्रश्न विरोधी पक्ष विचारेल त्या प्रत्येक प्रश्नाला समर्पकपणे आम्ही उत्तर देऊ. शेतीच्या संदर्भातली चर्चा असेल किंवा इतर कुठल्याही संदर्भातली चर्चा असेल त्याला उत्तर देण्याची आमची तयारी आहे.
मी एवढंच सांगेन की यावेळचा विरोधी प-, पक्ष अतिशय निष्प्रभ दिसतोय. म्हणजे त्यांची परिस्थिती जी आहे, मी काय कोणाला कमी लेखत नाही, मी कोणावर अशी टीका करत नाही, परंतु, अ, अतिशय जी काय अवस्था आहे ती, अ, आपण, अ, पाहतोय. आणि झालेल्या निवडणुकांमध्ये देखील पत्रकारांनीच विचारलं की महाविकास आघाडीचे कुठे आहे.
मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांनीही आपल्या शैलीत अधिवेशनात काय होईल याचं भाकीत केलंय. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही लई चाबरे आहेत अशी टीकाही त्यांनी केली आहे.
त्यांचं त्यांचं लफडं चालून दोन चार दिवस. हे त्याचा चहा प्यायचं नाही, ते त्याचा चहा प्यायचं नाही, त्यात दोन तीन दिवस जाते. त्यावेळेस सहा सातच दिवसाचं ठेवलंय, सहाच म्हणायचं, दोन दिवस तर भांडणातच जाते. शेवटचा दिवस आणि पहिला दिवस तर आता चहा पिण्यातच घालते ते, कुणी वडापाव घालण्यात घाली, कुणी यायचंच नाही, काही एसट्यात लागायचं नाही का ते करणार, शेतकऱ्याचं वाटोळं करून टाकणार, कोणालाही रुपया देत नाही शेतकऱ्याला ते.
आरक्षणाचे विषय पेंडिंग पडले, मराठ्यांचा पडलाय, धनगरांचा पडलाय, मायक्रो ओबीसीचा पडलाय, बंजारा समाजाचा मागं पडलाय, काहीकडे समाजाचा मागं पडलाय, आदिवासींच्या सुद्धा काही मागण्या आहेत, लिंगायत समाजाच्या मागण्या आहेत, सगळे मागं पडले. मुस्लिमाच्या आरक्षणाचं सगळं वाटोळं करून टाकलं.
अधिवेशन काळात मंत्र्यांनी जास्तीत जास्त उपस्थिती ठेवावी अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या. अधिवेशन कमी कालावधीचं असल्यानं कमी वेळेत लोकांच्या प्रश्नांना जास्तीत जास्त न्याय द्यावा लागणार आहे अशी भूमिका त्यांनी मांडली. एकूणच विरोधकांच्या आजच्या पवित्र्यावरून, सरकारनं त्यांना दिलेल्या उत्तरावरून हे अधिवेशन वादळी ठरणार यात शंकाच नाही. Bureau report, A B P Majha.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.